नाही मला बघू दे परत आता काय कुठला साप आहे.
थांबा थांबा, त्यांची
नाही, नागच आहे.
कुठं
आणि काय पाहिजे ना सर.
खाल्लंय पण पोट फुगलंय.
मी कुठून येणार?
इकडे इकडे यायला लागतं रे बघ.
अरे तिकडं बाहेर जाईल पण.
अहो मध्ये थांबा जरा.
बाहेर निघाला तर बाहेर थांब दीपक, तू थांब, दीपक बाहेर थांब.
आयला माणूस बाहेर थांबा
दीपक
कुठनं
ए कसं येईल त्याला वर? थांबा, बाहेर येतोय, बाहेर येतोय.
येईल
कुठे गेले ते?
इथं आहे सामानातच आहे ते.
ए बाहेर येतोय रे, थांब की रे दीपक, बाहेर येतोय.
दीपक
नाही नाही, या तुम्ही इकडे या, गेट मध्ये की.
आतनच जा दीपक.
अहो, ती बाहेर येणार आहे, गेट मधनं वाटतं ते.
अरे तो बाहेर गेला तर तो परत बाहेर जाईल.
आशिष आशिष ए आशिष, ती अडचणीत बसणार आता.
हा
त्याला कळले आपल्यापेक्षा पोरं धाडशी आहेत.
आले ते, आले आले.
ते आपल्यापेक्षा
येतोय बाहेर.
नाही नाही दीपक तुझ्यापाशीच येईल, थांब.
पोरं धाडशी.
नाही, येतोय बाहेर येतोय.
आणि एकदा जर दीपक फिरून येऊस तोपर्यंत ती बाहेर जाईल.
आयला हा मग तेच की.
हा
नाही तवर आहे की रणजित.
ओ भोग दादा
वाव.
ते बहुतेक ती.
किती लांब आहे जरा इकडे आत.
थोडं आहे.
आला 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 आला, येतोय.
ए पुढे बघ दीपक निघाला बाहेर.
थांबा थांबा, गडबड करू नका. थांबा, तुम्ही पुढे जाऊ नका, येतोय.
अहो एकदा गेलं म्हणजे बरं अवघड होत.
हा, येतोय. आले आले.
आई दादा
दीपक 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 दीपक.
गावात धरून
दीपकला कसा धरणार ते
संध्याकाळी येते असतात ना.
इकडे काय पुढे.
रणजित आहे, जरा झूम करून व्हिडिओ काढ.
हो कशाला झूम कर, फाटला इथे.
पप्पी घेतलेला असं धरलेला काढ की फोटो पोज.
खाल्लंय खाल्लंय त्याने काय दिसतंय का?
आहे ती ह्याच्यावर येतय ती युट्यूब वर
युट्यूब
उलटी करा.
येतय.
त्याला बोल नका काय रणजित
हे जवळ जवळ घे, जवळ घे कॅमेरा झूम कर जरा.
काय
काय होते युट्यूबला टाकते व्हिडिओ का बोल नका साप बघा नुसतं
घे जवळ जवळ घे.
काय काढलं दादा?
काय तो उंदीर असेल. आता स्पीड बघते बघ, आता स्पीड बघ.
एक नाही दोन आहेत, एक मोठा.
मैदानात घ्या त्याला नाद करत मित्रांनो. अरे बाबा आपलं माहिती.
जैन मित्रांनो, बरं झालं. मी सर्पमित्र दीपक कोळी. मित्रांनो मी वांगीचाच आहे. वांगीमधून मित्रांनो आपल्याला
वांगी सबस्टेशन
MSCB MSCB office.
वांगी MSCB ऑफिसमध्ये मित्रांनो हा एक नाही दोन कोबरे, इंडियन स्पेक्टल कोबरा, त्याला मराठीत नाग बोलतात मित्रांनो. एक नाही दोन होते वाटतं. आपल्याला जरा वेळ लागलेला. आपण दोन नाग आणि एक गोनस मित्रांनो पर्यावरणामध्ये सोडण्यासाठी गेलतो. दोन नाग होते वाटतं, एक नाग गेलाय तिकडं पलीकड आणि एकच आपल्याला भेटलेला आहे. फुल साईजचा आहे मित्रांनो. हा विषारी जातीमधला सर्प आहे, हे बघू शकता तुम्ही.
मित्रांनो हा फिसकारतो म्हणजे त्याचं कारण मित्रांनो हे स्वतःला माझ्यापेक्षा मोठा दाखवण्याचा, फक्त माझ्या जवळ येऊ नकोस तू, नाहीतरी मी तुला चावेन, मी तुला चावेन वगैरे असं. त्यासाठी मित्रांनो तो आवाज काढत असतोय. ह्याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिक विष आहे मित्रांनो, हा विषारी जातीमधला सर्प आहे.
हॅलो हॅलो, कामात आहे जरा 2 मिनिटं.
आणि असे साप चावले की कुठलेही आयुर्वेदिक औषध किंवा झाडपाला वगैरे असतं न काय घेता डायरेक्ट मित्रांनो हॉस्पिटलमध्ये ह्याचं विनम उपलब्ध आहे, तुम्ही विनम घेऊ शकता, तरच वाचू शकतो माणूस. नाहीतर मित्रांनो असे साप चावल्यावर शक्यतो माणसं नको ते अंधश्रद्धा बाळगून स्वतःचा जीव गमावतात.
आलं बघ कुठलं.
मित्रांनो आपण याला आता पॅक करतोय, जरा वयस्कर पण आहे.
दादा ते टोपण टाकावं समोर त्याकडे.
करतो व्यवस्थित. तोंड त्याचं खाली येते ते बघ, लक्ष ठेव.
जरा मोठी पाहिजे
तोंड खाली करते.
बरणी, जरा मोठी पाहिजे.
नाही जात.
मोठी भरण्यामुळे बसते गेलो.
ते मोठे आहे.
हातावर त्याच्या येतंय पुढं. दोन तिकडं फॉरेस्ट आहेत मध्ये नेऊन सोडणार.
आत्ता माझ्या दोन नाग आणि एक गोणूस तुझे.
बर.
हा
नाग किती एवढ्याच होता का ह्याच्यापेक्षा लहान?
नाग एवढाच होता.
तो पण तिरकं बसते बघ. थांब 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 थांब.
थांब थांब, त्याचं तोंड खाली येऊ दे, थांब.
तिरकं बस, तोंड तोंड खाली होऊन दे.
तोंड वर आहे, त्याचं तोंड खाली जाऊ दे, तू बाहेर.
तिरकं बसते बघ.
त्याला होऊन मारते का हवा जायला.
मित्रांनो आपण पॅक केलेला आहे वांगी गावात.
हाय हाय.
बघू शकता तुम्ही MSCB आहे. तर मित्रांनो स्पेक्ट्रल कोबरा होता विषारी जातीमधला, आपण याला व्यवस्थितपणे पॅक केला आहे आणि थोड्या वेळात इथून मित्रांनो मानवी वस्तीपासून खूप लांब पर्यावरणामध्ये रिलीज करणार आहे.